नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 12 मार्च 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर जैनमधले सोयाबीनचे, तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय तर आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुकवर फॉलो नक्की करा. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे आज शिरपूर मार्केटमध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300 4350 आज मीडियम सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला आज जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 98 9900 चांगल्या तुरीला 10,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चालू आहे. आणि मीडियम कडक तूर असेल तर 96, 97, 98, 99 या दरम्यान कडक तुरीला बाजारभाव चालू आहे. आता चण्याचे बाजारभाव आज जास्तीत जास्त चण्याला मार्केटमध्ये भाव आहे 5400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी भाव आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. चना चांगला असेल तर 5300 5400 मार्केटमध्ये चण्याला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.